नंदादीप. देहाच्या कुडीत पंचप्राणांचा विसावा, मनाच्या गाभारी बुद्धीचा दिवा दिसावा, बुद्धीचा दिवा दिसावा. त्यात जो घालेल विचारांचे तेल, त्यात जो घालेल विचारांचे तेल, सारासार निर्भेळ नको घालमेल, नको घालमेल. भिजवाया त्यात जो थोडा वेळ, भिजवाया त्यात जो थोडा वेळ, अहंभावाची वात हसत वळेल, हसत वळेल. विवेकी भावनेचा खडा जो घासेल, विवेकी भावनेचा खडा जो घासेल, स्फुल्लिंग ज्ञानाचे त्यातून चेतवेल, त्यातून चेतवेल. जव मीपणा जळेल, जव मीपणा जळेल, तव माया मोह गळेल, स्वार्थ सारा सरेल, चितशक्ती उमलेल, चितशक्ती उमलेल. त्याच्या ठाई प्रकाशेल, त्याच्या ठाई प्रकाशेल, नवलकी उलगडेल, उजेडात त्याला अनंताचे आत्मदर्शन घडेल, आत्मदर्शन घडेल. मग स्वतःचे स्वतःशी, मग स्वतःचे स्वतःशी संधान जुळेल, भेटता त्यासी त्याची खुण गाठही पटेल, खुण गाठही पटेल. नंदादीप हा जेथ तेवेल, नंदादीप हा जेथ तेवेल, भय ते अवघे नुरेल, तमतळी चैतन्य वेल, तमतळी चैतन्य वेल, तेथ दिवाळी उजळेल, तेथ दिवाळी उजळेल. धन्यवाद.